या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. नमो नमो युथ फाउंडेशनच्या एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं व मान्य विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयी यांच्या जयंती निमित्त मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर आयोजित करण्यात आलं. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय डॉक्टर किरण मालक देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. दत्तात्रय बडगू, राजकुमार पाटील, सुधाकर नराल, किसनराव घोडके, रघु मिस्किन, नागराज कटकम, नागनाथ खटके, विजय इप्पाकायल, रमेश सुंचू, देविदास पालमुरे, डॉक्टर मुजावर, डॉक्टर मा उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विनीत गजली, राहुल सब्बन, रोहित मेंगजी, हरेकृष्ण गुलपल्ली, शंकर बडगू, प्रमोद गड्डम, विश्वनाथ कट्टा, अनिल वड्डेपल्ली, श्रीनिवास ताटिकुंडा, विजय मद्दा, विजय सोमनाथ, प्रशांत इटकल इत्यादी नमो नमो युथ फाउंडेशनच्या पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रकाश महंत आणि आभार प्रदर्शन दत्तात्रय बडगू यांनी मांडलंय.
रोल.
आज भारतीय जनता पार्टीचे सर्वेसर्व, भारतीय जनता पार्टीचे आत्मा आदरणीय माजी पंतप्रधान भारतरत्न अटलबिहारी वाजपेयीजी यांच्या अ, आपल्या जयंतीनिमित्त आज नमो नमो युथ फाउंडेशनच्या वतीने दत्ता बडगू सर, त्यांच्या संपूर्ण टीम त्यांच्या वतीने या ठिकाणी मोफत डोळ्याचे तपासणी नंबर व मोफत अ, मोतीबिंदू शस्त्रक्रिया या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सातत्याने या भागात प्रत्येक गरीब असो, प्रत्येक सर्वसामान्य असो, कामगार असो, यांच्यासाठी काही ना काही कुठल्या तरी योजना असतील, कुठल्या तरी शिबिराच्या मार्फत दत्ता बडगू साहेब यांच्या माध्यमातून लाभ पोहोचवण्याचा प्रयत्न आमदार विजय देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली या भागात होत असते आणि चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी एक समाजकार्य <coughs> तसंच भारतीय जनता पार्टीच्या वतीने मतदान नोंदणी असतील, सर्व लाडकी बहीण योजना असेल, असे अनेक शिबिरं त्यांच्या वतीने राबवण्यात आलेले आहेत. मी त्यांच्या या कार्यास शुभेच्छा देतो आणि मी अटलजींच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
रोल.
अ, माननीय स्वर्गीय अ, पंतप्रधान अटलजी अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त आज नमो नमो युथ फाउंडेशन व देसाई पुणे नेत्ररोग हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने घोंगडे वस्ती अ, म्हैसमा मंदिर येथे आज आपण मो अ, मोफत नेत्रबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया आपण आज हे शिबिर आयोजित करण्यात आले असून या शिबिरास अ, या भागातील नागरिकांचा प्रचंड असं प्रतिसाद मिळत आहे. अ, त्यासाठी मी या भागातील नागरिकांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा.
रोल अण्णा.
प्रभाग क्रमांक तीन
राष्ट्रतेज अटलबिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रभाग क्रमांक तीन यांच्या संयुक्त विद्यमानाने या भागात नेत्रबिंदू नेत्र तपासणी व नेत्र मोतीबिंदू शिबिर आयोजन केलेलं आहे. तरी या भागातील ज्येष्ठांना याचा ब- पुण्याच्या देसाई हॉस्पिटल हे आणि नमो नमो फाउंडेशन यांच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तरी आमच्या भवानी पेठ भागात ज्येष्ठ नागरिकांची संख्या भरपूर आहे आणि मोतीबिंदू झाल्यावर प्रायव्हेट हॉस्पिटलला जायचं असेल तर वीस तीस हजार रुपये खर्च येतो. परंतु भारतीय जनता पार्टीनं जन ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी तो विडाच उचललेला आहे. म्हणून देशमुख मालकांनी याच्या अगोदरच दोन हजार लोकांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया लहाने डॉक्टरच्या माध्यमातून केलेल्या आहेत. त्याचाच पुढं कार्य चालू राहावे या हिशोबाने आज आम्ही मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या भागातील जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिक तिथं उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा वाढवत आहेत. तसंच त्यांच्या ऑपरेशनची तारीख दिलेली आहे.
हा मग.
घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. पंधरा बाय पस्तीस स्टेज व दोन फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम, दोन नग स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, पाचशे खुर्च्या, पाचशे ते हजार माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, आठ नग व्हीआयपी सोफा, सेल्फी पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, नव्वद एकवीस चौदा बावीस नव्याण्णव, चौऱ्याऐंशी अकरा शून्य सात शून्य सात सत्याहत्तर. प्लॉट नंबर पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, M I D C road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.